या पाहिता का माझ्या मागे काय आहे? वाघोबा मंदिर. पण तुम्हाला माहित आहे का, कदाचित थोडे दिवसानंतर आपल्या इकडे जो वाढवण बंदर, तर त्याच्यासाठी जो चार पाच पदरी काही तो रस्ता येणार आहे ना, ते रस्त्यामुळे या कदाचित आपला वाघोबाचा मंदिर आहे ना, ते आपण जाऊ शकत. तुम्ही ही गोष्ट थांबवू शकता. आज एकोणीस तारीख, उद्या वीस तारीख जानेवारी दोन हजार सव्वीस ला जे मोर्चे होणार आहेत ते मोर्चात सामील व्हा. नाही जे वाढवण बंदर एअरपोर्ट आपल्या इकडे जे रस्ता ना ते होणार आहे ते गोष्टीला विरोध करा, तर कदाचित आपले पूर्वजाही बांधेल वाघोबाची मंदिरा. यो आपला निसर्ग, यो आपला जंगल जल, ही जी काही गोष्टी आहेत ना या वाचू शकत्यान. या सगळ्या तुमच्या हातात आहे. आम्ही तर चालला मोर्चाला, तुम्ही पण याच आहे. चला
मित्रांनो, आम्ही आता जात आहेत मोर्चात, तर पुढे काय ज्या मोर्चात होणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
एकच जिद्द.
वाढवण बंदर रद्द. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. दादा, आपले तर रॅलीचा लाव, पण जे घरी बसले त्यांना तू काय सांगशील?
घरी बसल्या त्यांना ना ये इकडे जरा सांगतो.
काय ना चिराग, चोरी व्हावी पण ती बाजूच्याची घरात ना, दरोडा पडावा तो पण बाजूच्याच्या घरात.
हा,
जिथपर्यंत आपल्या स्वतःवर येईल ना तिथपर्यंत एक गोष्टीची जाणीव आपल्याला होणार नाही. समजला ना?
तेच तर.
काय आज आज जे एकशे दहा पेक्षा जास्त गावांना वाढवण बंदर, एअरपोर्ट, नवी मुंबई जी होऊ घातलेले त्याच्यामुळे एवढे जास्ती गावांना, जवळजवळ एकशे दहाच्या पेक्षा जास्त गावांना या गोष्टीचा अफेक्ट होणार आहे. ही गोष्ट आज आपण जर समजली नाही ना तर आपल्याला आपण काय करता माहितीये का, आज कशाला यार वाढवण बंदर आहे ना, बंदरवासी पाहून घेतील, तिकडचा मासेमार आहे ते पाहून घेतील, आपल्याला कुठं काय होणार आहे. पण लक्षात घ्या, हे नवी मुंबई मुले फक्त वाढवण बंदरनी, फक्त डहाणूनी, फक्त पालघरनी, तर संपूर्ण पालघर जिल्ह्यातला आदिवासी समाज असो, नाही तर कोणता पण समाज असो, कोली बांधव असो, आगरी असो, मग तो वाढवल असो, सगळेच्या सगळे समाजांना हे प्रकल्पांमुळे फार मोठा धोका निर्माण होणार आहे.
सगळ्या लोकांना
त्याच्यामुळे आपला अस्तित्व नष्ट होणार आहे. आज आपल्या पिढ्यान पिढ्यांपासून आपला जो समाज या ठिकाणी राहिला, गुन्हा गोविंदान सगळ्या एकत्र येणं राहिला, तो समाज आज नष्ट होणार आहे. आपल्याला वाटत का आपल्याला सरकार काय आहे फक्त थापा मारायची कामं करायला लागले. ते सांगतील का तुम्ही तुम्हाला आम्ही नोकऱ्या देऊ, तुमचा आम्ही धंदा चालू करू, काही होणार नाही मिळत. कारण आपला आदिवासी समाज असो नाही तर आपल्या इकडचा जो समाज आहे तो सगळा कमी शिकलेले.
सगळे बाहेरचेच भरती करणार आहेत तिकडे.
या गोष्टीचा फायदा सगळ्याच्या सगळ्या बाहेरचे लोकांना होणार आहे. तुम्हाला जर रोडाच बांधायचा आणि तुम्हाला एवढीच जर डेव्हलपमेंट पाहिजे ना सरकारला, तर माना फक्त एकच सांगायचंय, तुम्ही ते युपी बिहारला नेणार करा ना प्रोजेक्ट तुमचं जे काय ते, तिकडची लोक आमच्याकडे येत आहे, आमच्या इकडे ते लोकांसाठी तुम्ही वाढवण बंदर बांधणार आहेत का? ते लोकांसाठी आमच्याकडे डेव्हलपमेंट करणार आहेत का? आम्हाला ही डेव्हलपमेंट मंजूर नाही मिळत. आम्ही याच्यासाठी मेलू तरी चालेल, पण आम्ही या वाढवण बंदर होऊन देणार नाही. आणि घरी बसलेले माझे सगळे बांधवांना तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ बघून लाईक करून, सबस्क्राईब करून किंवा तुम्ही कमेंट करून या गोष्टीला विरोध करू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला उतरायला लागेल. आज एकोणीस तारीख आहे, उद्या वीस तारखेला सुद्धा असाच मोठा मोर्चा येणार आहे. काशापासून ते मोर्चाची सुरुवात झालेली आहे. आपल्याला मैदानात उतरायला लागेल. दुसऱ्यांच्या घरात चोरू दे, दुसऱ्यांच्या घरात दरोडा होऊ दे, माझ्या घरात तरी ना, पण जर तुम्हाला या गोष्टीला विरोध केला नाही ना तर उद्या तुम्हाला घरातल्या काढून तुम्हाला बेघर करला जाणार आहे. आपली जमीन नाही राहणार, आपली जागा नाही राहणार, आपली घरा नाही राहणार, तर आपले अस्तित्वाला काय फायदा आहे? मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती करता, उतरा रस्त्यावर, या सरकारला विरोध करा, या वाढवण बंदर रद्द.
कोण बच्चा देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण बच्चा देणार नाही.
आणि भांडवल भांडवलदारांच्या हाती देऊन.
अरे दादा, त्या कलेक्टर ऑफिस केलाय तर आपल्या कोणते किती लोकांना नोकऱ्या दिलाय त्यांनी?
दिल्या ना नोकऱ्या कलेक्टर ऑफिसला पाहतोस ना, तुम्ही पण पाहता ना.
हा, झाडू माराय दिलाय त्याच का?
कलेक्टर ऑफिस आपल्या इकडे एवढा मोठा बांधला, काय सांगला त्या बांधण्याच्या वेळेस का आपल्या इकडच्या लोकांना नोकऱ्या देऊ. आज तुम्ही मोजा, हाताच्या बोटावर मोजण्याएवढी पण आपल्या पालघर जिल्ह्यातली पोरा कलेक्टर ऑफिसला काम करीत नाही. तर यांचे खोट्या आश्वासनाला जर आपली लोक बोलली, आपली जर जमीन दिली नाही, जर हे प्रकल्प आलं, काय शाश्वती आहे का आपल्या इकडच्या लोकांना नोकऱ्या भेटणार आहेत? आपल्या इकडचा समाज जो आहे अशिक्षित आहे, अडाणी आहे, कमी शिकलेले, हे ठिकाणी बाहेरचे आलेल, मग ती गुजराती असतील, मारवाडी असतील, भैये असतील, हा हे बाहेरचे आलेले लोकांना नोकऱ्या भेटेल.
नोकऱ्या देतील.
आपल्या इकडे काय होणार आहे? आपल्या इकडची सगळीच्या सगळी गावं नष्ट होतील, ते ठिकाणी मोठ्या मोठ्या बिल्डिंग होतील, मॉल होतील, एअरपोर्ट होईल, सगळे बाहेरच्या लोकांना फायदा होईल. आणि आपला आदिवासी माणूस, आपल्या इकडचा भूमिपुत्र जो आहे तो कुठेतरी आपल्या पालघर जिल्ह्यापासून फार लांब कुठेतरी कोपऱ्यात फेकला जाईल, जे ठिकाणी नोकऱ्यांची व्यवस्था नाही. पैसा तुम्हाला भेटल, आज भेटल, दहा दिवसांत तुमचा पैसा संपणार आहे, त्याच्यानंतर तुमचं अस्तित्व काय? पैशाच्या आमिषाला भुलून कोणी पण हे सरकारचे जवळ जाऊ नको ना. मी सत्तेत असणारे चाटी लोकांना एकच सांगन, जे सत्तेत बसून आपल्याला सांगतान का नाही वाढवण बंदर आपल्या चांगल्यासाठी होणार आहे, भाऊ चांगल्यासाठी होणार नाही, मी तुझ्या स्वार्थासाठी होणार आहे या बंदर. तुम्ही स्वतः फक्त पैसा कमावून स्वतः मोठं होतील, बाकीचे सगळे समाजाला तुम्ही मारण्यासाठी रस्त्यावर टाकाल. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आज नाही तर कधीच नाही, आपल्याला सगळ्यांना एक होऊन हे वाढवण बंदराला विरोध करायचा आहे. वाढवण बंदर रद्द करा, रद्द करा, रद्द करा, वाढवण बंदर रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
काटेंगे बाई काटेंगे. आमची जी रोजी रोटी आहे ती ह्याच्यावरच आहे. हे वाढवण बंदर जर आला तर जे नोकरी करणारे लोक आहेत ते नोकरी करू शकतात, पण आमचा जो धंदा आहे तो मच्छीवर आहे आणि आम्ही सगळे मुलांचं जे काय पालन पोषण करतो ते मच्छीवर करतो. आणि हे जर गेला तर मग आमचं आम्ही उपाशी राहण्याची पाळी आहे. मग आम्हाला वाढवण बंदर नकोच, आमचा निषेध आहे वाढवण बंदरला.
ताई, या सरकारने जे वाढवण बंदर जबरदस्तीने आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यावरती तुम्ही काय म्हणाल?
नाहीच पाहिजे आम्हाला, आम्ही रद्दच करणार. मेले तरी चालेल पण आम्ही रद्दच करणार. आम्हाला नको, आमच्या मुलांचं भविष्य आहे, आमचं जीवन आहे, याच्यावर आमचं जीवन चालते.
रद्द करा, रद्द करा,
वाढवण बंदर रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. अरे एकच जिद्द,
वाढवण बंदर रद्द.
अरे एकच जिद्द.
काटेंगे भाई काटेंगे, मच्छी जैसे काटेंगे, सोलेंगे भाई सोलेंगे, मच्छी जैसे सोलेंगे. आले रे आले.
एकच जिद्द.
एकच जिद्द. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? एकच जिद्द, एकच जिद्द. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
आपल्या विविध ज्या संघटना आहेत त्यांचे अध्यक्ष याने या स्टेजवर आपल्या खुर्च्या लावलेल्या आहेत, तिथे येऊन बसायचं आहे. आपल्या वाढवण संघर्ष समितीच्या सहयोगी संघटना आहेत.
सरकारच्या डोळ्यामध्ये सणसणीत अंजन घालण्यासाठी आज हा जनसमुदाय लोटलेला आहे. स्थानिक मच्छीमार, स्थानिक भूमिपुत्र, सर्व आदिवासी संघटना, कष्टकरी संघटना यांचा या बंदराला ठासून विरोध आहे हे दाखवण्यासाठी आज हा जनसागर लोटलेला आहे. मला वाटतं आपले जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा हे डोळे भरून पाहायला पाहिजे, पण इथे होणार नाही हे सांगण्यासाठी हा जनसागर आज इथे लोटलेला आहे. म्हणून सर्व या जनसागरातील अनेक संघटना, अनेक आपल्या मच्छीमार संघटना, शेतकरी संघटना, बागायतदार, सर्व भूमिपुत्र यांचं मी मनापासून या या मोर्चामध्ये स्वागत करत आहे. आपल्या वाढवण बंदर एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, मुरबे बंदर रद्द.
एवढी गर्दी झालेली आहे की आपलं जे व्यासपीठ आहे ते सुद्धा आपल्याला मागे घ्यावं लागत आहे, कारण आपले लोक अजून अर्धा किलोमीटर पेक्षा जास्त लांब अजून येत आहेत आणि त्यांना सतू कदमच्या तिथे अजून आहेत. अजून आपल्याला थोडीशी गाडी पुढे घ्यावी लागेल. बसलेल्या लोकांनी तिथेच बसा, उठू नका. पाठीमागे आहेत त्या लोकांनी पुढे या आणि ही जागा भरून काढा, कारण आपल्याला दिवस अहोरात्र मेहनत करून आणि या दोन्ही मुली उच्च शिक्षित आहेत.
पवन पुन्हा.
सृष्टी विंदे अंकर सृष्टी विंदे ही एम कॉम झालेली आहे, अतिशय शिकलेली आहे, तरी सुद्धा आपल्या मच्छीमारावर जल समाधीमध्ये सुद्धा ह्या मुली छाती छाती पाणीमध्ये उतरल्या होत्या, साडेपाच तास उभ्या होत्या. अशा मुलींचा आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिवादन त्यांना करायला तसेच माझ्या.
जमीन उद्या उद्या आम्ही समुद्र पण तापू आणि जमीन आणि समुद्र तापेल तेव्हा तुम्ही जळून खाक होतील. शासनाने हे लक्षात घेऊन यावं. शासन घाबरते. काय केलं? उद्घाटन करून गेले पंतप्रधान, मुख्यमंत्री कुठे? इथे. आणि वाढवण बंदर कुठे बनणार? वाढवणला तीस किलोमीटर. घाबरले की नाही? तीन हजार पोलीस, त्यांची सुरक्षा यंत्रणा कशाला कशाला आम्हाला घाबरतात? आम्ही शांतपणे आपल्या दिलेल्या घटनेप्रमाणे आंदोलन करतोय आणि म्हणून म्हणतोय की लक्षात घ्या की पुढे जेव्हा तापतील, समुद्र तापेल तेव्हा तुम्ही जळून खाक होतील. मी तुम्हाला एकच उदाहरण देऊ इच्छितो, जे घडलेलं कपरेटला कुलाब्याला शिवस्मारक बांधू नका असं तेथील मच्छीमारांची, अगदी तिथे तो जो पॉइंट आहे राजभवनाजवळ तो अतिशय धोक्याचा आहे, तिथे शिप जोडलेला आहे आणि ते मासेमारी चांगलं क्षेत्र आहे, बांधू नका. परंतु तेव्हाच्या देवेंद्र फडणवीस सरकारने हट्ट धरला आणि पंतप्रधानांचं उद्घाटन आणलं. आम्हाला दोन दिवस आम्ही तिथे अठ्ठावीस खलाशी घेऊन गेलो होतो मंत्रालयात, दोन दिवस सभा झाली, मुख्यमंत्री, पाच पाच मंत्री.
वडगाव पासून, जामशेत पासून सूर्यनगर पर्यंत एकशे सात गावं तुम्ही चौथी मुंबईमध्ये घेणार आहे. तुमचं घेणार म्हणजे काय? जमीन घेणार. पण माणसं कुठे राहणार? माणसं कुठे राहणार? एकशे सात गावं गेली तर काय चाललं आहे तुमचं? आणि लक्षात ठेवा, काही लोक सांगतात अरे मी आहे सूर्यनगरचा, हा मी आहे खाडी, मी आहे कासाचा, खाडी कुठून जाणार. अरे.
आपले जे सात जिल्हे आहेत मच्छीमारी जिल्हे, त्या मच्छीमारी जिल्ह्यांना संरक्षण होतं. मच्छीमारांना समुद्र किनाऱ्यावर राहण्याचा अधिकार अबाधित होता आणि समुद्र किनाऱ्यावर येणारे प्रकल्प हे मच्छीमारांच्या आज्ञेशिवाय होऊ शकत नव्हते. परंतु मुंबईची जशी सत्यानाशी केलेली आहे, कोस्टल रोड, सी लिंक, त्याच्यात माझा समुद्रावरचा मच्छीमार पूर्णपणे बर्बाद होत चाललेला आहे. आपण एक आहोत आणि आपली मच्छीमारी गावं ही.
सांगा ए सांगा धनाचा सांडणी माझा वाटा कुठे आहे हो? सांगा धनाचा वाटा कुठे आहे हो? माझा वाटा कुठे आहे हो? गाव समुद्रात आमचा गड, गाव समुद्रात ए धनचोराचा पळण्याचा तो फाटा कुठं आहे हो?
साठणी आमचा वाटा कुठे आहे हो? काय वेशील सांगा सदा, करा निवाडा अनाथ राजू, करा निवाडा अनाथ राजू, काटा कुठे आहे हो? सांगा. लोणी सार तिकडेच पळ, इथं भुकेने जीवडा जळ. ए दुकानवाले दादा आमचा, ए दुकानवाले दादा आमचा, आटा कुठे आहे हो? सांगा धनाचा.